नमस्कार. आज आपण मुरगुडमधल्या सरपिराजी तलावाशी संबंधित एका अ, महत्त्वाच्या स्थानिक घटनेवर जरा बोलणार आहोत. आपल्याकडे एक बातमी आहे, युवकांनी वाचवले सरपिराजी तलावाचे पाणी या शीर्षकाची. तर या चर्चेतून आपण पाहूया की स्थानिक तरुणांनी कशी जागरूकता दाखवली आणि त्याचा काय परिणाम झाला. तर सुरुवात करूया, काय झालं नेमकं?
जांभूळखोरा भागातून सरपिराजी तलावाकडे एक ओढा येतो. त्या ओढ्यातून एक मृत वासरू वाहत येत होतं आणि हे हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा धोक्याची जाणीव झाली.
हो, आणि इथे विचार करण्यासारखी गोष्ट काय आहे की जर ते वासरू तसंच वाहत पुढे गेलं असतं, थेट तलावात, तर कल्पना करा किती मोठ्या प्रमाणावर पाणी प्रदूषण झालं असतं. पिण्याचा तो स्रोत आहे. म्हणजे तरुणांनी अगदी वेळीच हा धोका ओळखला म्हणायला हवा. नेमकं काय घडलं मग? म्हणजे हे वाहत येतंय हे काही तरुणांनी पाहिलं आणि पाणी खराब होईल हे त्यांच्या लक्षात आलं. मग ते लगेच पुढे सरसावली. बातमीनुसार सर्जेराव भाट, श्रावण कलंद्रे, प्रितेश साळुंखे, ओंकार पोद्दार, रवी हळदकर आणि पृथ्वी चव्हाण या तरुणांनी पुढाकार घेतला. त्यांनी ते वासरू ओढून बाहेर काढलं. नंतर त्यांना नगरपालिकेचे कर्मचारी पण मदतीला आले असं बातमीत म्हटलंय. खरंच खूप जबाबदारीची कृती म्हणायची.
हो ना, कौतुकास्पद आहेच.
आणि याचं महत्त्व अजून वाढतं कारण याच ओढ्याबद्दल नुकतीच एक दुसरी गोष्ट पण घडली होती, बरोबर?
अगदी बरोबर. या ओढ्याची स्वच्छता गेल्या आठवड्यातच काही शिवभक्तांनी केली होती. त्यांनी ओढ्यातून म्हणजे तब्बल तीन ट्रॉली कचरा काढला होता. विचार करा, तीन ट्रॉली.
अच्छा, म्हणजे त्यांनी इतकी मेहनत घेऊन तो ओढा साफ केला होता. त्यामुळे काय झालं की ओढ्यातले अडथळे दूर झाले आणि पाणी जास्त प्रमाणात तलावात जायला लागलं. म्हणजे तलाव भरायला मदत झाली होती त्या साफसफाईमुळे.